एम पी डी अंतर्गत सत्तर कुख्यात गुन्हेगारांना स्थानबद्ध केले. यातील सत्तेचाळीस कारवाया मागील दोन वर्षामध्ये झालेल्या आहेत. मोका कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे या दोन वर्षात एकशे एक प्रकरणामध्ये सहाशे सत्तावीस सराईत गुन्हेगारांना जेरबंद केले. तसेच पाचशे पंचावन्न सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले. यातील चारशे सहा गुन्हेगार मागील एक वर्षात तडीपार केले आहेत. महोदय, टार्गेटेड आणि सिस्टमॅटिक कारवाईमुळे पिंपरी चिंचवड गुन्हेगारी मुक्तच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे.
विशेषतः या पुण्याच्या भागामध्ये, म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे एस पींनी लक्षात घेतलं पाहिजे, या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज
मंडळी नमस्कार. ऐकल्यात या दोन व्हिडिओ क्लिप. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री तथा बीड आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पोलिसांना खुली सूट दिली आहे, आदेश दिलेत की कुठल्याही इंडस्ट्रीला, कुठल्याही उद्योगाला जर का खंडणी मागितली जात असेल, गुंडगिरी केली जात असेल तर अशा लोकांवर मकोकासारखी कठोर कारवाई करा. मग हे लोक भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना या कुठल्याही पक्षाचे असले तरी कुणाचाही मुलाहिजा बाळगायची कारण नाही, हे मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय आणि तेही अजित पवारांच्या उपस्थितीत. आणि दुसरी जी व्हिडिओ क्लिप आहे किंवा दुसरा जो एक छोटासा क्लिप आहे त्यामध्ये पिंपरी चिंचवडचे आयुक्त यांनी पिंपरी चिंचवड भागामध्ये गेल्या वर्ष दोन वर्षात पोलीस दलानं किती कारवाया केलेल्या आहेत, एम पी डी एच्या कारवाया किती केलेल्या आहेत, मकोच्या मकोका अंतर्गत किती कारवाया झालेल्या आहेत, तडीपारीच्या किती कारवाया झालेल्या आहेत, याचं एक ब्रीफ विश्लेषण केलेलं आहे. आता आम्ही हे दोन व्हिडिओ का दाखवले आणि हे पुढचं सगळं रामायण महाभारत का सांगतोय, त्याच्या पाठीमागं एक कारण आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे आणि बीडचे पालकमंत्री असलेले अजित पवार यांनी बीडमध्ये जेव्हा डी पी सीची बैठक बैठक घेतली, त्या बैठकीच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या स्वागताच्या वेळी बोलताना जो दम भरला ना, त्यावरून आम्हाला एक लक्षात आलं की अजितदादांच्या नजरेत किंवा तमाम महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांच्या नजरेत बीड म्हणजे बिहार झालंय. बीडमध्ये गुंडाइझम आहे, बीडमध्ये मोठ्या प्रमाणात खंडणीखोर राहतात, बीडमध्ये दिवसाढवळ्या खून दरोडे होतात, बीडमध्ये सर्वसामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालंय, अशी प्रतिमा प्रत्येकाच्या मनात आहे. पण प्रत्येकच जिल्ह्यामध्ये, प्रत्येकच शहरामध्ये उद्योग वाढले, दळणवळणाची साधनं वाढली की बेरोजगारी वाढते आणि अलीकडच्या काळामध्ये बेरोजगारांचे लोंढेच्या लोंढे जे बाहेर पडतायत ते लोंढेच्या लोंढे पाहिल्यानंतर त्यांच्या हाताला जर का काम नसेल तर मग ते आपसुकच अवैध धंद्याच्या पाठीमागे लागतात, दोन नंबरचे धंदे करायला सुरू करतात, वाळू, मटका, गुटखा या सगळ्याच्या माध्यमातून पैसा कमवण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि अशातूनच गुंडांच्या टोळ्या निर्माण होतात, अशातूनच संदीप मोहोळ तयार होतो, अशातूनच गजानन मारणे तयार होतो, अशातूनच शरद मोहोळ तयार होतो, अशातूनच बाबा बोडखे तयार होतो, अशातूनच वाल्मिक कराड तयार होतो. आणि त्यामुळंच म्हणजे आम्ही बीडमध्ये गुन्हेगारी नाहीये असं म्हणत नाहीये, पण सर्वेशाम बीडला जे बदनाम करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय ना ते कुठंतरी थांबलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक भावना आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा यावर जेव्हा एक विश्लेषण मांडलं तेव्हा अनेकांना ते खटकलं की दादा जे बोलले ते योग्य आहे, बीडचं बिहारच होतंय. मान्य आहे ना, बीडमध्ये गुंडगिरी आहे, नाही म्हणतच नाही, पण ही प्रत्येक जिल्ह्यात आहे, प्रत्येक शहरात आहे. पुण्याची जर का आकडेवारी पाहिली ना तर पुणे शहरामध्ये, एकट्या पुणे शहरामध्ये एक वर्षात अमिताभ गुप्ता नावाच्या सीपींच्या काळामध्ये नऊशे पिस्तूलचे लायसन दिले गेलेले आणि पुणे जिल्ह्यामध्ये साडेसात हजारापेक्षा अधिक पिस्तूलचे लायसन वाटप झालेले. मग हे अंजली दमानियांसारख्यांना, तृप्ती देसाई सारख्यांना दिसत नाही का? सो कॉल्ड जे काही ऍक्टिव्हिस्ट आहेत सामाजिक कार्याच्या नावाखाली आमच्या बीडला सर्रास जे बदनाम करण्याचा विडा उचललाय आणि त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतल्यासारखं करतायत ना, त्यांना हे दिसत नाही का? बीडमध्ये काय तर म्हणले साडेबाराशे पिस्तूलचे परवाने दिलेले. अरे थोडासा अभ्यास करायचा असता, यातले कितीतरी लोक मयत झालेले आहेत, यातले कितीतरी लोक हे सराफ व्यापारी आहेत, यातले कितीतरी लोक हे उद्योजक आहेत.
किंवा एखादा इन्सिडेंट त्यांच्या बाबतीत घडलेला आहे म्हणून त्यांना परवाने दिले असतील ना. चणे फुटाण्यासारखे परवाने वाटले असा आरोप करताना या दमानियाबाईंनी थोडीशी पुण्याची किंवा इतर शहरांची जर का माहिती घेतली असती ना तर फार बरं झालं असतं. पण काय झालंय, बीडमध्ये सगळं काही वाईटच आहे अशा पद्धतीनं सांगायची एक सवय लागलेली आहे किंवा एक तो ट्रेंड पडलेला आहे. नुकतीच राष्ट्रीय खो खो संघानं वर्ल्ड कपची सिरीज जिंकली, वर्ल्ड कप जिंकला, त्याचं नेतृत्व हे बीड जिल्ह्यातीलच इंगळे नावाच्या मुलीनं केलेलं आहे. तायक्वांदो सारख्या खेळामध्ये देखील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर बीडची मुलं चमकलेली आहेत. सचिन धस नावाचा एक क्रिकेटर जो अंडर नाईन्टीन मध्ये सध्या खेळतोय तो देखील बीडचा आहे. अशी एक ना अनेक रत्न क्रीडा विश्वात असतील, साहित्य विश्वात असतील, सांस्कृतिक विश्वात असतील, ही बीडनं दिलेली आहे. पण हे कधी या अंजली दमानिया किंवा इतरांना दिसलं नाही. कधी अजित पवारांनी बीडचं तोंड भरून कौतुक केल्याचं पाहायला मिळालं नाही. सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये आणायच्या, उद्योग पुण्यामध्ये आणायचे, इंडस्ट्री पुण्यामध्ये आणायच्या, अदानी अंबानींना पुण्यामध्ये पायगाड्या घालायच्या, I T पुण्यामध्ये आणायचं, I I am किंवा इतर संस्था ह्या पुण्यामध्ये आणायच्या, बारामतीमध्ये आणायच्या. का पुणे आणि बारामतीच्या पलीकडं महाराष्ट्र नाहीये का? कधीतरी अजित पवारांनी बीडचं पालकमंत्री होण्याच्या अगोदर असा फार ब्रॉड विचार केलेला दिसलाच नाही. कधीही त्यांनी बीडसारख्या मागासलेल्या भागाचं मागासलेपण दूर करण्यासाठी सिंचनाचे प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न केला असं कधी दिसलंच नाही. इथे मोठमोठ्या इंडस्ट्रीज आणल्या जाव्यात असं कधी दिसलं नाही. बीडमध्ये जे काही पोटेन्शियल आहे ना, बीडमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं. या जिल्ह्यातून देशातल्या कापसाचा किंवा सरकीचा भाव निघतो. भैसाला जो निघायचा ना मध्य प्रदेशमध्ये, तो आता बीडमधून निघतो. एवढं कापूस उत्पादन होतं. हे अजित पवार, अंजली दमानिया यांना माहीत नसेल. या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादन जे होतं ना, त्या सोयाबीनवर प्रक्रिया करणारा एखादा प्रकल्प या ठिकाणी द्यावा असं कधी यांना वाटलं नसेल. अंजली दमानिया काय टळटळ बोलतात हो की बीडमध्ये सगळंच काही खराब आहे, बीडचे नेतेच खराब आहेत. कधीतरी आमच्या पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये या बाईंनी दोन चांगले शब्द वापरलेत का? कधीतरी मदतीचा हात पुढे केलाय का? कधीच नाही. कारण आयुष्यभर केवळ वाईट हेच शोधण्याची नजर तुमची जर का असेल ना तर तुम्हाला चांगलं दिसणारच नाही. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार हे ऊस तोडणीसाठी बाहेर जातात. या कामगारांना जिल्ह्यात काम मिळावं यासाठी अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, यांच्यासारख्या नेत्यांनी कधीतरी काम केलंय का? कुठली तरी एखादी मोठी इंडस्ट्री इथं आणली का? एम I D सीच्या नावाखाली इथं अक्षरशः टाउनशिप उभा राहिल्यासारख्या उभा राहिलेल्या आहेत. एम I D C मध्ये चक्कर मारली तर एम I D सीचे उद्योग कमी आणि घरं बंगले मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसून येतं.
या सगळ्या गोष्टींकडेही अजित पवारांना पालकमंत्री म्हणून लक्ष द्यावं लागणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे हो. बीड जिल्ह्यामध्ये सीताफळाचं उत्पादन हे महाराष्ट्रात सर्वाधिक होतं. बीड जिल्ह्यामध्ये कापसाचं उत्पादन हे सर्वाधिक होतं. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे सर्वाधिक होतं. बीड जिल्ह्यामध्ये ऊसाचं सुद्धा उत्पादन सर्वाधिक होतं. मग असं होत असतानाही या ठिकाणी प्रक्रिया उद्योग का नाही याचा विचार केला गेला पाहिजे. आणि पुणे तिथे काय उणे असं जे म्हटलं जातं ना, पुणे का कोणत्याच क्षेत्रात कमी नाही. आम्ही पुण्याला नाव सुद्धा ठेवत नाही. पुण्यामध्ये I T क्षेत्र आहे, पुण्यामध्ये वेगवेगळे उद्योग आहेत, पंचतारांकित एम I D C आहेत, पण पुणे हे क्राईमच्या बाबतीत सुद्धा कमी नाहीये. हे आता दुर्दैवानं कबूल करण्याची वेळ अजित पवारांवर आली. आणि हे आम्ही नाही सांगत, खुद्द पिंपरी चिंचवडच्या सीपींनी त्यांच्या भाषणामध्ये हे आकडे दिलेले आहेत की पुण्यामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड या भागामध्ये एकशे एक टोळ्यांवर मोकाची कारवाई करण्यात आलेली आहे. बघा, म्हणजे एकशे एक टोळ्या आणि सहाशे सत्तावीस गँगस्टर आहेत त्याच्यामध्ये. जवळपास पन्नास पेक्षा अधिक एम पी डी एच्या कारवाया केलेल्या आहेत. हे जवळपास पाचशे पेक्षा अधिक लोक तडीपार केलेत. हे पुण्याचं नाही तर फक्त पिंपरी चिंचवड या एका भागाचं चित्र आहे. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी गुंडगिरी असते, पण ती रोखायची कशी त्यासाठी उपाययोजना करणं तिथल्या तिथल्या लोकांचं काम असतं, तिथल्या तिथल्या नेत्यांचं काम असतं आणि ते आता पालक म्हणून अजित पवारांनी करावं असं आमचं मत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी आहेत. योगेश्वरी आहे अंबेजोगाईची, ज्योतिर्लिंग आहे परळीचं, कपिलधारला मन्मथ स्वामींचं पर्यटन स्थळ होऊ शकतं, कंकालेश्वरसारखं एक अत्यंत प्राचीन मंदिर आहे, खंडेश्वरीसारखं एक मंदिर आहे. या ठिकाणी देखील चांगली पर्यटन स्थळं उभारली जाऊ शकतात, त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. जर का चांगलं पाहायचं असेल ना तर चांगलं दिसू शकतं, पण वाईट पाहण्याची सवय ज्यांना लागली आहे ना त्यांना वाईटच दिसणार, हे आम्ही जाणीवपूर्वक मुद्दामून सांगतोय. आणि पुण्याचे जे आकडे दिलेत ना, आता असंही म्हटलं जाईल की प्रत्येकच शहरामध्ये ही परिस्थिती आहे, आहेच आहे. संभाजीनगरमध्ये शस्त्र परवाने कमी आहेत का तर नाही, जालन्यामध्ये कमी आहेत का तर नाही, नांदेडमध्ये कमी आहेत का तर नाही, नागपूर जे गृहमंत्र्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचं होम पिच आहे त्या ठिकाणी देखील गुंडगिरी आहे. पण काय आहे की आमच्या बीडला नाव ठेवून बदनाम करायचं असं ठरवलेलं आहे. अजित पवारांसारख्या माणसाला किंवा अंजली दमानियांसारख्या समाजसेवक म्हणून घेणाऱ्या व्यक्तीला दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, अशी अवस्था झालेली आहे हो. आणि याचमुळं आमच्या बीडमध्ये कुणीही इंडस्ट्रियलिस्ट यायला तयार नाही, कुठलीही I I T I I I M सारखी संस्था इथं यायला तयार नाही, कारण इथं पोषक वातावरण नाही, अशी प्रतिमा या राजकारणी मंडळींनी आणि समाजसेवकांनी केलेली आहे.
त्यामुळं इथून पुढं बीडला बिहार म्हणण्याच्या अगोदर या सगळ्यांनी दहा वेळेस विचार करावा आणि बीडमध्ये जे चांगलं आहे ना त्या चांगल्याचा गौरव करण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, इथल्या बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी काही जर का करता आलं ना तर ते करावं, तोंड सांभाळून बोलावं, एवढंच आमचं सांगणं आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.